नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात केंद्र सरकारने सर्वात मोठी घोषणा केली आहे. मित्रांनो, राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वाटप 29 तारखेपासून केलं जाईल अशी अधिकृत घोषणा करून देखील अजूनही सहावा हप्ता वितरित करण्यात आलेला नाही. मात्र केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचे सर्व हप्ते शेतकऱ्यांना वेळेवर वितरित केले जातात. आणि अशातच मित्रांनो, आज मोदी सरकारकडून पीएम किसान योजनेच्या हप्त्यांसंदर्भात मोठी खुशखबर शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. तर सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मोदी सरकारने पीएम किसान योजनेच्या हप्त्यात वाढ केली आहे. पूर्वी जे वर्षभरामध्ये 6000 रुपये मिळत होते त्यामध्ये आता 3000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. इथे बघा, केंद्राकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. किसानों को दी जाने वाली 6000 की सहायता राशि के अतिरिक्त सालाना 3000 रुपये सुनिश्चित होंगे. म्हणजेच मित्रांनो, पीएम किसान योजनेचा जो 2000 रुपयांचा हप्ता मिळतो त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे येणाऱ्या 20व्या हप्त्यापासून शेतकऱ्यांना 2000 ऐवजी 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकार या पीएम किसान योजनेअंतर्गत वर्षभरामध्ये 3 टप्प्यात 2000 प्रमाणे 6000 देत असते. तर आता शेतकऱ्यांना वर्षाला 6000 ऐवजी 9000 रुपये मिळणार आहेत. तुम्हाला माहीत असेल, केंद्र सरकारने मागे 3-4 महिन्यांपूर्वीच घोषणा केली होती की पुढे आम्ही पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना वाढवून देणार आहोत. तेव्हा फायनली याबाबत मोदी सरकारने निर्णय घेतला आहे. मित्रांनो, या पीएम किसान योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.